कवठेगुलंद तालुका शिरोळ येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयात बाळासाहेब शहापुरे पुण्यतिथी निमित्त प्रशांत शहापुरे सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित भव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा मनोरंजन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी महिलांनी मनमुराद या कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे.
ठो ठो म्हणून रडायचं. बसा खाली. माईक द्या आम्हाला. हा, रडायचं. चांगली होती की नाही? Mike, mike. हा, जरा. हा, कन्नडमध्ये, आम्हाला बी कन्नडमध्ये बघायचं कसं रडतात, नाही का? दादा, याचा आवाज वाढवा. हा, अजून. हा, येस. चटई, येंडे चटई. हा, चटई माझी मानलेली बायको होती, त्यामुळे मी पण दुःखात सामील आहे. हा, हा, रडायचं जरा.
येथील सामाजिक कार्यकर्ते उद्योजक प्रशांत शहापुरे, शुभांगी प्रशांत शहापुरे यांनी महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा तसेच त्यांचं मनोरंजन व्हावे यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रमाचं आयोजन केले होते. या कार्यक्रमास माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, किसान शिक्षण संस्थेचे प्रमुख सुरेश शहापुरे, प्रगतशील उद्योजक राजू बेळशिट्टे, नितीन बागे, दीपाली नितीन बागे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन राजू शेट्टी, गणपतराव पाटीलसह मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सुरुवातीला मान्यवरांनी बाळासाहेब शहापुरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके भाऊजी नितीन गवळी यांच्या अप्रतिम निवेदनात महिलांच्या विविध मनोरंजन स्पर्धा झाल्या. यावेळी वृद्धां तसेच महिला, युवतींनी बिनधास्तपणे नाचल्या.
गाणी गायल्या, उखाणे तसेच विविध बौद्धिक स्पर्धेमध्ये सहभागी होत विजयी झाल्या. यावेळी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या स्पर्धेत शिरटी येथील Jyoti Mali washing machine, Shivani Jagtap LED TV तर रुबिका लोंढे मिक्सर अशी बक्षिसं यांनी पटकावली आहेत. तर आफरीन पानारी, अश्विनी भतगे, रोहिणी कमते आदी महिला पैठणीच्या मानकरी ठरल्या. त्यांना सर्व बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले असून कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन प्रशांत तसेच शुभांगी शहापुरे यांनी केल्यानं महिलांमधून कौतुक होत होते. या कार्यक्रमास गजानन चौगुले, रावसाहेब चौगुले, अमोल मांजरे, रावसाहेब अपिने, परशुराम गौराजे, मल्लाप्पा ऐनापुरे, सुभाष ऐनापुरे, प्रमोद भेंडवडे, अरविंद आवळेकर, राजगोंडा पाटील, सतीश निडगुडे, राहुल नरके यांच्यासह 7 गावातील महिला नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी.
शिवबाचा शूरवीर
क्या बात है!
होई नतमस्तक अंबर, मावळा शिवबाचा शूरवीर होई नतमस्तक अंबर, केले गपगार 100, नाही थांबत रे क्षणभर. प्रशांत दादा साहेब आमचे आहेत एक नंबर, प्रशांत दादा साहेब आमचे आहे एक नंबर, प्रशांत दादा साहेब आमचे आहे एक नंबर. मावळा शिवबाचा शूरवीर होई नतमस्तक अंबर, मावळा शिवबाचा शूरवीर होई नतमस्तक अंबर, केले गपगार 100, नाही थांबत रे क्षणभर, केले गपगार 100 रे, नाही थांबत रे क्षणभर. प्रशांत दादा साहेब आपले आहे एक नंबर, प्रशांत दादा साहेब आपले आहे एक नंबर, प्रशांत दादा साहेब आपले आहे एक नंबर, प्रशांत दादा साहेब आपले आहे एक नंबर.
तुम्हाला मनात शंका आली असेल की दादानी कोण हा मुर्दा घेऊन आला इकडं, नाही का? एवढं बोलतंय, एवढं हसवते. माझी ओळख फक्त मी करून देतो की दादानी कोण माणूस तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागात घेऊन आलाय. माझं नाव नितीन गवळी, मी मूळचा विटा शहरातील आहे, सांगली जिल्ह्यातील. डान्समध्ये माझं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे. मी 2011 साली दूरदर्शन वाहिनीवरील हसत खेळत सिरियलला काम केलंय. मागच्या वर्षी कलर्स मराठी वाहिनीवरील सिंधुताई माझी माई या सिरियलला काम केलेलं आहे. आणि फक्त महाराष्ट्र नाही, महाराष्ट्रासोबत गुजरात, गोवा, कर्नाटक, विशाखापट्टणम, तमिळनाडू, तेलंगणा, ओडिसा, पंजाब असे देशभर 3000 पेक्षा जास्त कार्यक्रम केलेत. आणि आज तुमच्या मनोरंजनासाठी दादांनी खास मला या ठिकाणी बोलवलंय. तर दादा, तुमचं खूप खूप कौतुक.
केलं किंवा जे काही आता मी पाठीमागे आहे, मी काय बघितलो नाही, पण दिलखुलासपासून मनापासून हसणं किंवा एकदम उत्स्फूर्तपणे असं बाहेर येणं हे मला वाटतं आपल्या भागात पहिल्यांदाच झालं आहे. आणि मला वाटतं सगळ्यांना कार्यक्रम आवडला असेल.
परत सारखं सारखं हे कार्यक्रम करूया. दादा दादा सांगितल्यात ते झालं तर पण करूया, नाही झालं तर पण करूयात. असं काय अडचण नाही, ते होणार म्हणूनच करायचं असं काय नाही. सदैव मी तुमच्या पाठीशी एक भावासारखा उभा राहीन. हे न तर कुठलं काहीही असो, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, एवढंच बोलतो आणि मी इथं थांबतो.